तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे प्रहार अपंग क्रांती आंदोलन कन्नड यांनी एक निवेदन दिलं आहे मान्य तहसीलदार यांना. ते निवेदनमध्ये काय आहे, कोणत्या मागण्या आज आपण बघणार आहे. तुम्ही तारीख पण बघू शकता, चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हे निवेदन दिलं आहे तहसीलदार साहेब कन्नडमधलं, जिल्हा छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद. विषय होता दिव्यांगांच्या सर्व प्रश्नावरती शासकीय बैठक घेण्याबाबत. म्हणजे जे जे पण दिव्यांगांची प्रश्न असतात त्यावर एक तुम्ही शासकीय बैठक घ्या. महोदय, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास विनंती करण्यात येते की राज्य आणि केंद्र शासनाच्या दिव्यांग कल्याण व पुनर्वसनासाठी अनेक योजना तयार केल्या असून त्या योजनांची अंमलबजावणी होत नसल्याने दिव्यांग व्यक्ती योजनेपासून वंचित राहत आहे. सन एकोणीसशे पंच्याण्णवचा दिव्यांग पुनर्वसन कायदा व सन दोन हजार सोळाचा दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम कायद्याची आपल्या कन्नड तालुक्यातील अंमलबजावणी होताना दिसत नाही. करिता या सर्व शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी होण्याकरिता कन्नड तालुक्यातील सर्व शासकीय विभागांना सोबत घेऊन एक दिव्यांग व्यक्तीच्या योजनेची अंमलबजावणी आढावा बैठक तातडीने घेण्यात यावी. म्हणजे मित्रांनो, यांनी असं सांगितलं आहे की जे कन्नड तालुका आहे त्या कन्नड तालुक्यामध्ये कितीतरी दिव्यांग आहेत, त्यांना कोणत्याही प्रकारची दिव्यांगासाठी योजना राबते, कोणचं पंचायत समितीमध्ये कोणची पण योजना येते किंवा दिव्यांगांसाठी काही उपक्रम म्हणजे राबवण्यात येते, ते असं काहीच दिसत नाही कन्नड तालुक्यामध्ये. म्हणून त्यांनी असं सांगितलं आहे की तहसीलदार साहेबांना तुम्ही एक सर्व शासकीय अधिकारी मिळून एक दिव्यांगासाठी एक बैठक घ्या आणि त्या बैठकीमध्ये दिव्यांगाचे प्रश्न तुम्ही जाणून घ्या आणि तुमच्या इकून पण सांगा, तुम्ही अशी एक बैठक घ्या. तर आपल्याला इथं पूर्ण साईन पण दिसू शकते जे जे आहे. आणि मित्रांनो, प्रहार प्रहार अपंग क्रांती आंदोलन हे दिव्यांगासाठी खूप चांगलं काम करत आहे. यामध्ये आपल्याला तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मान्य तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये खूप लोक उपस्थित होते. त्या उपस्थितीमध्ये प्रहार अपंग संघटनेचे तालुकाध्यक्ष गणे गणेश नलवाडे साहेब होते. त्यानंतर जनपक्षी जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष होते अनिल भाऊ गुंगाडे, तसेच प्रहार संघटनेचे पदाधिकारी होते जिल्हा उपाध्यक्ष संजय भाऊ मिसाळ, उपतालुका अध्यक्ष सोमनाथ चौघे, उपाध्यक्ष रामहरी घुगे, संपर्क प्रमुख आंत आंतराम नलवाडे, शहर प्रमुख बाळू दवळी, तालुका संघटक भगवान कदम, देवगाव प्रमुख असला पटेल, कैलास पाचल, लक्ष्मण सोनवणे, बाळू खरे, प्रभाकर खरे, महिला प्रहार सेवक मनीषा शेळके, रेखा आव्हाणे, शोभा देवरे, कडुनाथ राठोड व इतर प्रहार सेवक इथं हजर होते. यांच्या हजेरीमध्ये चार तारखेला निवेदन देण्यात आलेलं आहे. तर आपण समोर मित्रांनो बघूया या निवेदनचं काय होतात, ते सर्व दिव्यांगांचे प्रश्न मांडून घेतात की नाही मांडून घेतात, हेच आपण आता बघणार आहे. नंतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की ते माहिती सांगेल. धन्यवाद मित्रांनो.